आता येत्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहे, त्या निवडणुकीच्या अनुषंगाने हा सगळं केलेला खटाटोप आणि हा आरोप आहे. गेल्या 5 वर्ष ते सत्तेवर असताना त्यांनी या सत्तेमध्ये काहीही केलं नाही आणि कुठंतरी जनता आता त्यांना नाकारते आहे, म्हणून कुठेतरी जनतेमध्ये कशी प्रसिद्धी घ्यावी आणि भाजपवर कसे आरोप करायचे हा एक तो रचलेला षडयंत्र आहे. कुठेही जागा विकलेली नाही, कुठेही जागा कोणी हडप केलेली नाही, जागा जागेवरच आहे आणि तेही गावाच्या लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातूनच त्याचा वापर होत आहे, चुकीचं काहीही नाही.
तर मला काहीतरी पब्लिसिटी मिळाली पाहिजे याकरता हे आरोप आहे. आणि तेच आरोप असं वाटते सिद्ध होऊन राहिलेले आहे की बाबा मोठ्या नेत्यावर आरोप करायचे आणि आपण मोठं बनायचं, असं मला आमच्यासारख्या नेत्यावर आरोप करणं हे बिलकुल चुकीची बाब आहे आणि हास्यपद आहे.
कामठी तालुक्यातील भूगाव येथे ग्रामपंचायतीने शेतकरी, शेतमजूर, गावकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून वैशाली गान फाउंडेशनला 30 वर्षांसाठी जमीन लीजवर दिली असून ती जमीन परत घेण्याचा करार सुद्धा झाला असताना नागपूर जिल्हा परिषदेच्या माजी महिला बालकल्याण सभापती अवंतिका लेकुरवारे यांनी आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका डोळ्यासमोर ठेवून बिनबुडाचे तथ्यहीन आरोप करून भाजप पक्ष व पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना बदनाम करून खोटी प्रसिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न केल्यामुळे त्यांच्यावर न्यायालयात अब्रू नुकसानीचा दावा करणार असल्याचे कामठी पंचायत समितीचे माजी सभापती रामकृष्ण वंजारी यांनी कामठी येथील भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत मार्गदर्शन करताना व्यक्त केले. पत्रपरिषदेत नागपूर जिल्हा भाजप महामंत्री अनिल निधान, नागपूर जिल्हा भाजप उपाध्यक्ष गजेंद्र यादव, कामठी तालुका भाजप अध्यक्ष सचिन घोडमारे, पुनर्विलोकन समितीचे अध्यक्ष माजी सभापती उमेश रडके, महिला आघाडी अध्यक्ष नेहा राऊत, मंगला कारेमोरे, भूगावचे सरपंच नितेश घुबडे यांनी पत्रपरिषदेत माजी महिला बालकल्याण सभापती अवंतिका लेकुरवाळे यांनी लावलेल्या सर्व आरोपाचे खंडन करीत त्यांच्यावर न्यायालयात नुकसान भरपाईचा खटला दाखल करणार असल्याचे सांगितले. पत्रपरिषद माहिती देताना माजी सभापती रामकृष्ण वंजारी म्हणाले,
विषय कसं आहे की वैशाली गान फाउंडेशन ही राईट वॉटर अभिजित गान यांची आहे आणि त्यांचा जो CSR fund आहे त्या फंड या ठिकाणी वापरून एक नरेंद्र मोदी साहेबांची ती संकल्पना आहे की एक मॉडेल गाव मला उभं करून द्या आणि हे गाव जर आपलं मॉडेल करण्यामध्ये आपण सक्सेस झालो तर याच धर्तीवर भारतातले इतर गाव आपल्याला करता येईल. हे गाव महाराष्ट्रात किंवा तालुक्यात किंवा जिल्ह्यात नव्हे तर अख्ख्या भारतामध्ये फक्त एकच गाव भुगाव असं आहे की हा प्रोजेक्ट, हा पायलट प्रोजेक्ट हा आपल्या गावामध्ये सुरू आहे आणि त्याच्यामध्ये ते काम करत आहे, खूप चांगलं काम करत आहे. लहान लहान मुलांना शिक्षण करणार त्यांनी 4.5 लाखाची डिझेल बोर्ड दिला आहे आपल्याला, त्यांनी ॲग्रीपोल लावले आहे, त्यांनी गाईच्या गड्यामध्ये टॅग दिलेले आहे, त्यांनी मल्टीलेअर फार्मिंगचे प्रशिक्षण देत आहे, त्यांनी दूध संकलन केंद्र दिलेलं आहे, त्यांनी PSCमध्ये एक 20 लाख रुपयाची मशीन आपल्या आरोग्य तपासण्याकरता दिलेली आहे, त्यांनी 20 लाख रुपयाचा एक पोल कोल्ड स्टोअर आपल्या इथं त्यांनी दिलेला आहे. हे सर्व शेतकऱ्यांच्या सोयीसाठी दिलं आहे. शासनाच्या नियमानुसारच दिलेली आहे. ग्रामसभेमध्ये तो विषय घेऊन, ग्रामसभेची मंजुरी घेऊनच तो विषय सरपंचांनी ती जागा त्यांना दिलेली आहे आणि ते कुठेही चुकीची नाही. एखाद्या कंपनीला किंवा एखाद्या प्रायव्हेट व्यक्तीला जर ते आपण जागा दिली असती आणि त्यांनी जर आरोप केले असते की ही जागा हडपली आहे, ही जागेची विक्री केली आहे, ही जागेमध्ये काही उलाढाल झाली आहे, तर ते कोणी ऐकलं असतं. पण ती गावाच्या हिताच्या दृष्टिकोनातूनच ती जागा त्यांना दिली आहे. आणि राईट वॉटर कंपनी जी वैशाली गान फाउंडेशन ही गावामध्ये फार चांगले उपक्रम राबवत आहे, त्या माध्यमातून सरपंचाला असं वाटलं की हे कुठंतरी आपल्या गावाच्या हिताच्या दृष्टिकोनातून ही कंपनी निर्णय घेत असल्यामुळे आपण काहीतरी गावासाठी चांगलं होत आहे तर ते करायला हरकत नाही, म्हणून त्यांनी ती कदाचित दिली आहे. नाही, आम्ही त्याच्यावर स्टँड घेणार आहोत. त्यांनी वैशाली गान फाउंडेशनच्या अध्यक्ष म्हणून मला संबोधलं आहे. प्रमोद ढोबळे त्याला बावनकुळे साहेबांचा स्वीय सहाय्यक तो उपाध्यक्ष आहे म्हणून त्यांनी त्या ठिकाणी संबोधलं आहे. त्याच्या लाईव्हमध्ये आम्ही ऐकलं आहे. आमचा वैशाली गान फाउंडेशनशी कुठलाही दूर दूरपर्यंत संबंध नाही आहे. त्याच्यामुळे हे जे चुकीचे आरोप त्यांनी आमच्यावर केलेले आहेत, या चुकीच्या आरोपाच्या विरोधात आम्ही कोर्टात दाद मागणार आहोत. आम्ही त्यांच्यावर आबरू नुकसानीचा दावा आम्ही ठोकणार आहोत.
त्यामुळे ग्रामपंचायतीच्या वतीने पटवारी हलका क्रमांक 28 मधील शासकीय जमीन 30 वर्षाच्या लीजवर देण्यात आली असून त्यानंतर ती जमीन शासनाला परत करण्याचा करार सुद्धा झाला आहे. शासकीय जमिनीचा कोणत्याही प्रकारचा घोटाळा झाला नसताना नागपूर जिल्हा परिषदेच्या माजी महिला बालकल्याण सभापती अवंतिका लेकुरवाळे यांनी भूगाव परिसरात गेल्या 5 वर्षाच्या काळात कोणत्याही प्रकारचे विकास कामे न केल्यामुळे त्यांचा जनतेत जनाधार शून्य झाल्यामुळे खोटी प्रसिद्धी प्राप्त करण्यासाठी बिनबुडाचे तथ्यहीन आरोप लावून भाजप पदाधिकारी व पालकमंत्री यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केल्यामुळे त्यांच्यावर न्यायालयात अब्रू नुकसान भरपाईचा दावा करणार असल्याचे पत्रकार परिषदेत सांगितले आहे. पत्रपरिषदेला सरपंच नितेश घुबडे, कडोलीचे सरपंच लक्ष्मण करारे, गुमथळाच्या सरपंच प्रणाली डाफ, भोवरीचे सरपंच ऋषी भेंडे, गाद्याचे सरपंच सचिन डांगे, माजी सरपंच मनीष कारेमोरे, किरण राऊत, योगेश डाफ, विशाल चामट, प्रमोद ढोबळे उपस्थित होते.